चंद्रनील सोशल फाउंडेशनची मानाची दहीहंडी मोठ्या जल्लोषात फोडण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, विनोद भोसले, पद्माकर काळे, राजन जाधव, संयोजक सी ए सुशील बंदपट्टे यांची उपस्थिती होती. यावेळी वडार समाजाच्या गोविंदांनीही मानाची दहीहंडी फोडली. ऑलिम्पिक वीर तसेच महिला सन्मान यावर विशेष देखावा तयार करण्यात आला होता. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी चंद्रनील फाउंडेशनच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमास सुशीला आबोटे, अलका राठोड, हेमा चिंचोळकर, मनोज येलगुलवार, देवा गायकवाड, गणेश डोंगरे, मतीन बागवान, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, वडार समाज पंच कमिटीचे सदस्य उपस्थित होते.